नमस्कार मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं Nokari Someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर माझी लाडकी बहीण या योजनेबाबत मुख्यमंत्री साहेबांनी एक मोठी घोषणा केलेली आहे आणि या घोषणेअंतर्गत सर्वच महिलांना या ठिकाणी लाडकी बहीण योजनेचे पैसे 100% दिले जाणार आहे. तर बघा यामध्ये यांनी काय म्हटलेलं आहे. तर
कुटुंब भेट या अभियानामध्ये आपण सगळ्यांनी 15 कुटुंबांची भेट घेण्याची जी काही आपला हा कार्यक्रम आहे तो व्यवस्थितपणे न चुकता करायचा आहे आणि त्यामध्ये मुख्यमंत्री म्हणून मी स्वतःसुद्धा उद्या 15 कुटुंबांना भेट देणार आहे आणि ही कुटुंब भेट उद्यापासून सुरू होईल. यामागचा उद्देश आणि पार्श्वभूमी एवढीच आहे की ज्या मुख्यमंत्री mazi ladki bahin योजनेमध्ये जे लाभार्थ्यांना लाभ झाला आहे त्यांनाही भेटणं आणि ज्यांना लाभ मिळाला नाही त्यांनाही भेटणं, आणखी ज्या काही आपल्या योजना आहेत शासनाच्या, लाडकी बहीण तर आलीच, लेक लाडकी लखपती आहे, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना आहे, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना आहे, त्याचबरोबर मुलींना उच्च शिक्षण हायर एज्युकेशन जे आहे ते मोफत देण्याचा निर्णय घेतला आहे, मुख्यमंत्री वयोश्री योजना आहे, मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना आहे आणि त्याचबरोबर मुख्यमंत्री कृषी पंप वीज बिल माफ योजना आहे, कामगार कल्याण योजना आहे आणि बचत गट, महिला बचत गटांचा महिला सक्षमीकरणाचा एक कार्यक्रम आहे. असे कार्यक्रम हे टॉप 10 कार्यक्रम आपण अनेक योजना ज्या आहेत त्याही आहेत, त्याबद्दल देखील त्या कुटुंबाला माहिती देणं, त्या कुटुंबाला लाभ मिळाला की नाही याबाबतीत विचारपूस करणं, लाभ मिळाला नसेल तर त्याला मदत करणं लाभ मिळवून देण्यासाठी, आणि त्याचबरोबर इतर ज्या योजना आहेत या योजनांची माहिती देणं, ती प्रक्रिया कशी राबवायची आणि लाभ जो आहे त्या कुटुंबाला मिळाला पाहिजे, अशा प्रकारची मुख्यमंत्री mazi ladki bahin yojana कुटुंब भेट हे आपण हा कार्यक्रम उद्यापासून आपण सुरू करतोय. याचा शुभारंभ उद्यापासून होईल. उद्या 15 कुटुंबांना भेट देणार, त्या कुटुंबाबद्दल मध्ये त्यांच्याशी बोलणार, कारण त्या परिवारामध्ये समजा मुख्यमंत्री mazi ladki bahin योजनेची लाभार्थी आहे, एखाद्या परिवारामध्ये लाभार्थी नसेल, ते लाभार्थी कशी होईल यासाठी त्यांना मार्गदर्शन करणं, माहिती देणं आणि त्याचबरोबर ज्या 10 योजना आहेत, म्हणजे 10पेक्षा जास्त योजना आहेत, परंतु आपण 10 योजना एक प्रायोरिटी करू, एक टॉप 10 ज्या योजना आहेत त्या आपण त्याची माहिती देऊ. आणि त्या एखाद्या कुटुंबामध्ये समजा सुशिक्षित बेरोजगार आहे तर आपण जी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना सुरू केली, 6,000, 8,000, 10,000 स्टायपंड देण्याचा जो निर्णय घेतला, म्हणजे खाजगी कंपनीमध्ये तो अप्रेंटिसशिप करेल, आपल्या सरकारी महामंडळ असतील आपली त्याच्यामध्ये अप्रेंटिसशिप करेल, पण त्याचं स्टायपंड जे आहे, प्रशिक्षण भत्ता सरकार देणार आहे. आतापर्यंतच्या इतिहासामध्ये ही पहिली योजना आपण सुरू केली आहे. म्हणजे त्या घरामध्ये एखादा युवक असेल तर त्याला मार्गदर्शन करणं, एखादी मुलगी आहे आणि तिला उच्च शिक्षण घ्यायचं आहे तर तिला मदत करणं, त्याचबरोबर 3 सिलेंडर, गॅस सिलेंडर आपण मोफत देणार आहोत त्या कुटुंबाला, तर त्या कुटुंबाला त्या बाबतीमध्ये मार्गदर्शन करणं, त्याचबरोबर त्या कुटुंबामध्ये एखादा ज्येष्ठ नागरिक आहेत तर त्या ज्येष्ठ नागरिकांना वयोश्री योजनेचा लाभ कसा मिळेल, 3000 रुपये डायरेक्ट DBT मध्ये आपण ते त्यांच्या खात्यात आपण देणार आहोत, त्या बाबतीमध्ये ती माहिती त्यांना देणं. कुटुंब भेट, ही कुटुंब भेट म्हणजे त्या कुटुंबाला देय असलेले लाभ, त्याच्याबद्दलचं मार्गदर्शन, त्याच्याबद्दलची मदत त्या कुटुंबाला आपल्या कार्यकर्त्यांकडून मिळाली पाहिजे. आणि तर खऱ्या अर्थाने आपण सरकारने घेतलेले निर्णय त्याचा लाभ लोकांपर्यंत जाईल, लोकांना मिळेल. आणि म्हणून त्याच्यामध्ये ॲप्लिकेशन डाउनलोड करणं हे त्यांना सांगितलं पाहिजे. त्यामध्ये ॲप स्टोअरमध्ये शिवसेना आपण कार्यकर्ते म्हणून जातो तिथं, तर त्याच्यामध्ये ते टाईप करणं, लगेच ॲप्लिकेशन दिसेल ते डाउनलोड करा, अशा प्रकारचं आपल्याला हे डिटेलमध्ये तुम्ही सांगा.
तुम्ही दाखवा ना जरा.
हा, हे बघा,
हे लोगो आहे, हा लोगो असा दिसेल.
असा असा दिसेल,
असा.
हे असं आपल्याला दिसेल.
हा लोगो दिसेल ॲप स्टोअर.
हा, लोकांना माहीत नाही आहे त्या लोकांना माहीत पडतील आणि जे लाभार्थी आपले आहेत त्या लाभार्थ्यांना त्याचा लाभ मिळेल.
लाभार्थी झाले नाही त्यांना डिटेल डायरेक्ट आपल्याकडे.
आणि जे लाभार्थी झाले नाहीत त्यांचं डिटेल जे आहे ते आपल्याकडे आल्यामुळे त्यांना आपल्याला अचूक असं मार्गदर्शन करता येईल आणि त्याचा लाभ त्या लोकांना मिळेल. शेवटी निर्णय घेतला आपण, एवढ्या योजना आज आपण केलेल्या आहेत. मला वाटतं आतापर्यंतच्या इतिहासामध्ये कधीही अशा संपूर्ण कुटुंबासाठी अशा प्रकारच्या योजना झाल्या नव्हत्या आणि या योजना आपण यामध्ये लोकांपर्यंत पोहोचवल्या पाहिजे. यासाठी ही आपला जो मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण कुटुंब भेट, म्हणजे त्याला आपण नाव देतोय मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण, आपण प्रत्येक घरापर्यंत पोहोचलं पाहिजे. आणि आपण जर हे केलं तर मला वाटतं आठवडाभरामध्ये 1 कोटी घरं होतील आणि पुढच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये 2 कोटी होतील. आणि हा आपण सगळा जर आणि ज्यांना लाभ मिळाला नाही त्यांचा पूर्ण डेटा आपल्याकडे येईल, त्यांना पूर्ण मदत आपण करू. काही लोकांना माहीत नाही आहे, काही लोकांना आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना विरोधकांनी थोडंसं मी विरोधकांच्या बद्दल बोलतो, चांगलं बोलतो, वाईट नाही बोलत, की सांगितलं हे योजनाच नाही आहे, ही खोटी योजना आहे, ही फसवी योजना आहे. आणि हे बोलताना ही योजना लागू होणे म्हणून कोर्टात गेले, हायकोर्टमध्ये हायकोर्टाने त्यांना लाडक्या बहिणींच्या बाजूने निकाल दिला आणि आणखी काही ना काही त्यांचे प्रयत्न चालू आहेत. म्हणून काही माझ्या बहिणींनी काय होईल, योजना सुरू होईल की नाही, पण शेवटी हे महायुतीचं सरकार आहे. हे जे शब्द दिले ते शब्द पाळणारं सरकार आहे. आम्ही जे जे देऊ शकतो तेच बोलणार आणि जे बोलणार ते देणार. आणि म्हणून आम्ही जेव्हा खात्यामध्ये पैसे रक्षाबंधनच्या अगोदर 4 दिवसापासून खात्यात पैसे सुरू झाले तेव्हा माझ्या लाडक्या बहिणींना देखील विश्वास झाला की या सरकारमधले भाऊ आपले खरे भाऊ आहेत आणि हे जे विरोध करणारे सावत्र भाऊ आहेत. त्यामुळे आता उरलेले ज्या बहिणी आहेत त्यांचं देखील आपण 30 सप्टेंबरपर्यंत आणखी आपण मुदतवाढ दिलेली आहे, हे देखील सांगायचं आहे. त्यामुळे तुम्ही सर्वजण आज याच्यामध्ये ज्या योजना आपल्या इतर आहेत त्या देखील महत्त्वाच्या योजना आहेत आणि एवढ्या तुम्हाला फक्त त्यांच्यापर्यंत पोचायचं आहे आणि योजनांची माहिती द्यायची आहे. तुम्हाला ज्या योजनांमध्ये त्यांनी आता बेनिफिट घेतलेला नाही ते तुमच्यामुळे त्यांना मिळणार आहे. त्यामुळे तुम्हाला काय मागायला नाही जायचं आहे, द्यायला जायचं आहे. आणि आपण म्हणतो नेहमी की देणारं हे सरकार आहे, घेणारं नाही. त्यामुळे हे तुम्हाला दाखवून द्यायचं आहे, हे सरकार देणार आहे. आणि म्हणून आपण घेतलेले जे निर्णय आहेत महायुतीने, हे महायुतीचे निर्णय हे सर्वसामान्य माणसाच्या जीवनामध्ये बदल घडवणारे आहेत. आज किती महिला, मी 15 ऑगस्टचा स्वातंत्र्य दिन त्यांच्यासोबत साजरा केला, मी त्यांच्याशी बोललो, किती महिला म्हणाल्या, काही लोक म्हणतात 1,500 काय होणार, पण त्यांनी सांगितलं मला 1,500 आमच्या कुटुंबात आमच्या आयुष्यामध्ये एक आधार देणारे 1,500 रुपये आहेत. वर्षाला 18,000 रुपये आहेत. एका घरात 2 माझ्या बहिणी असतील तर 3,000 रुपये झाले आणि 3,000 आपण डायरेक्ट 2 महिन्याच्या खात्यामध्ये टाकले. काही म्हणजे काही आमच्या बहिणी म्हणाल्या की 1947 साली स्वातंत्र्य तर मिळालं, देश आपला आझाद झाला, पण आर्थिक जे आहे आता आमच्या हक्काचे पैसे आमच्या खात्यामध्ये आतापासून मिळत आहेत. म्हणजे एक त्यांना जे काही स्वातंत्र्य जे आहे आर्थिक आणि स्वतःचे पैसे काढण्याची जी काही मुभा आहे ती त्यांना मिळाल्याचा आनंद आहे. योजना जी आहे, योजना नाही आपली कुटुंब भेट, ही कुटुंब भेट उद्यापासून आपण हे अभियानच आहे एक प्रकारचं अभियान, मोहीम, तर यशस्वी करा आणि आपल्या जनतेचा, आपल्या नागरिकांचा दुवा आणि आशीर्वाद आपल्याला नक्की मिळाल्याशिवाय कार्यकर्त्यांना राहणार नाही. याच्यातून कोण कार्यकर्ता किती काम करतो, किती लोकांपर्यंत जातो, किती लोकांना भेटतो, या सगळ्या गोष्टींची चर्चा आणि पूर्ण डेटा आपल्याकडे सेंट्रल ऑफिसला मिळेल. आणि यावरून देखील तुम्हाला एक संधी आहे सगळ्यांना लोकांपर्यंत पोचायची, लोकांना सांगायची आणि या संधीचं आपण सोनं करा, एवढंच मी या ठिकाणी सांगतो.
ज्या महिलांनी जुलै ऑगस्टमध्ये अर्ज भरलेले आहे आणि अर्ज अप्रूव्ह होऊन त्यांना आतापर्यंत पैसे मिळाले नाही, तर त्या सर्व महिलांना जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबरचे 4,500 रुपये दिल्या जाणार आहे. आणि ज्या महिलांनी फक्त सप्टेंबरमध्ये अर्ज भरलेला आहे आणि आपला अर्ज अप्रूव्ह झालेला आहे त्यांना फक्त या ठिकाणी आता 1500 रुपये दिले जाणार आहे. तर व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त महिलांपर्यंत व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.